चौदा एप्रिल भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती राळेगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी आठ वाजता राळेगाव येथे असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ गावातील संपूर्ण बौद्ध उपासक व उपासिका तसेच लहान मुलं मुली यांनी एकत्र जमून सामूहिकरित्या संविधान उद्देशिकेचे वाचन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली.
दाखविला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून गेले की पत्थर पूजने से कुछ ना मिले, पुस्तक पढ़ने से मिले ज्ञान. पत्थर पूजने से कुछ नहीं मिले, पुस्तक पढ़ने से मिले ज्ञान. मंदिर जाने से अगर भगवान मिले तो पुजारी आपसे क्यों मांगे दान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माझा देश हा बिनडोक्याचा बाजार आहे. माझा देश हा बिनडोक्याचा बाजार आहे. हो, कारण ते खरंच आहे. कारण इथे लोक चटणी कोरडी खातील आणि तेल ते मंदिरातील दगडावर ओततील. नारळातलं शुद्ध आणि पौष्टिक आणि चवदार जल गटारीत आणि ग- आणि नदीतील गटार जल पवित्र म्हणून स्वतः पितील. चादरी चादरी दगडावर घालतील आणि माणसांना उघड्यावर ठेवतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की परिवर्तनाच्या चळवळीमध्ये काम करायला भिणारी माणसे जिवंतपणेच मेलेले असतात, तर या परिवर्तनाच्या चळवळीमध्ये काम करणारी माणसे मेल्यानंतर सुद्धा जिवंत असतात. अहो, मग लोकांच्या अंगात देवी भूतच का येतात? छत्रपती शिवाजीराजे, सावित्रीबाई फुले, अशोक सम्राट यांसारखे विचारवंत आणि थोर का येत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून गेले की ज्या दिवशी ज्या दिवशी लोकांच्या अंगामध्ये देवी भूत न येता छत्रपती शिवाजीराजे, सम्राट अशोक, सावित्रीबाई फुले यांच्यासारखे थोर आणि विचारवंत लोक येतील ना, त्या दिवशी भारत हा अख्ख्या जगावर राज्य करेल, अख्ख्या जगावर राज्य करेल. अहो, भीम जयंती ही डोक्यावर घ्यायची गोष्ट नाही, डोक्यात घ्यायची गोष्ट आहे.
काही लोक म्हणतात की संविधानामध्ये काय आहे, काय आहे या संविधानामध्ये? हो, एवढा मोठा हक्क दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला. आणि हो, जे लोक संविधानाला मानत नाहीत ना, त्यांनी मतदान करू नये. तसंच जर आपल्या घरामध्ये चोरी किंवा इतर काही झालं तर पोलीस स्टेशनमध्ये पाय ठेवू नये. जे लोक सरकारी नोकरी करत आहेत त्यांनी सरकारी नोकरी करू नये, कारण ज्या सरकारी नोकरीमध्ये तुमचे बाप आता तुमच्या जगासमोर बसलेले आहेत ना, त्या तुमच्या बाप आता त्यांना हक्क देणारे एकमेव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते. आणि तरी सुद्धा संविधानाने आपल्याला काय दिलं? तर मला, मग मला एक सांगा की आकाशाची उंची उंची मोजण्यासाठी तुमच्याकडे माप आहे का?